आणि काँग्रेसकडून बाळासाहेब थोरात यांच्यासह सहयोगी पक्षामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि आणखी काही महत्त्वाचे नेते मंडळी जे आहेत ते आज निवडणूक आयोगाच्या मुख्य अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आलेले होते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
निवडणूक आयोगाच्या कारभारामध्ये ज्या त्रुटी आहेत त्या दूर व्हाव्यात आणि त्याच्यामध्ये अधिक जास्त पारदर्शकता यावी यासाठी महाविकास आघाडीमधील नेते sharad pawar, uddhav thackeray आणि काँग्रेसकडून बाळासाहेब थोरात यांच्यासह सहयोगी पक्षामधले मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि आणखी काही महत्त्वाचे नेते मंडळी जे आहेत ते आज निवडणूक आयोगाच्या मुख्य अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आलेले होते. आणि ही जी भेट आहे जवळपास अर्धा पाऊण तास ही भेट चालली आणि त्या भेटीमध्ये या नेत्यांनी काही महत्त्वाचे विषय, महत्त्वाचे मुद्दे खरं तर निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या पुढे मांडले. मात्र ही जी चर्चा आहे ती पुढे आणखी काही काही काळ लांबली आणि या चर्चा आणखी कोणताही तोडगा निघाला नाही, या चर्चेचं समाधान झालं नाही आणि त्याच्यामुळे ही बैठक जी आहे ती उद्या पुन्हा एकदा होणार आहे. आणि त्याच्यामुळे आज निवडणूक आयोगाच्या सोबत जी बैठक होणार होती त्या बैठकीनंतर एक महत्त्वाची पत्रकार परिषद हे सगळे नेते मंडळी घेणार होती आणि आता ही पत्रकार परिषद सुद्धा उद्यावरती ढकलण्यात आलेली आहे. आजच्या या भेटीमध्ये या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि त्यांच्यासोबत असलेल्या सहयोगी पक्षांनी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना एक महत्त्वाचं असं निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये खरं तर अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्या मुद्द्यांच्या संदर्भात आपण बोलणार आहोत. या निवेदनामध्ये जवळपास सहा मुद्दे आहेत आणि त्याच्यातला एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण पाहत आहोत की दोन हजार चोवीस मध्ये जी सार्वत्रिक निवडणूक झाली लोकसभेची, त्या निवडणुकीमध्ये काही घोळ असल्यामुळे त्याच्याबद्दल शंका, खरं तर निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संस्था आहे आणि त्याच्याबद्दल राजकीय पक्ष असतील किंवा सर्वसामान्य लोक असतील त्यांच्या मनामध्ये कुठेतरी आता एक शंका उपस्थित झालेली आहे आणि ही शंका निवडणूक आयोगाला दूर करायची आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी त्या संदर्भातली पावलं उचलणं गरजेचं असल्याचं खरं तर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आजच्या या बैठकीमध्ये बोलून दाखवलं. आपण पाहतो आहोत की दोन हजार चोवीसची जी निवडणूक झाली लोकसभेची, त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली आणि या दोन निवडणुकीच्या मध्ये काही मतदार याद्यांमधून काही लोकांची, काही मतदारांची नावं वगळण्यात आली होती आणि ज्यांची नावं वगळण्यात आलेली आहे त्यांच्या संदर्भातली यादी किंवा तपशील कुठेही स्पष्ट करण्यात आलेला नाहीये आणि हा एक महत्त्वाचा मुद्दा खरं तर आजच्या या निवेदनामध्ये मांडण्यात आलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पाहतो आहोत की महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका दोन हजार चोवीसला झाल्या, त्याच्यानंतर तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस, त्याच्यानंतर आपण बघतो की जुलै दोन हजार पंचवीस या दरम्यान निवडणूक आयोगामध्ये च्या जी यादी आहे निवडणूक आयोगाची, त्या यादीमध्ये निवडणुकीसाठी म्हणून अनेक नवीन मतदारांनी आपल्या नावांची खरं तर नोंदणी केलेली आहे. मात्र ही नवीन नावं कोणती नोंदवली गेलेली आहेत, कोणती नावांची नावं समाविष्ट झालेली आहेत या संदर्भातला कोणताही तपशील खरं तर लोकांना पाहता येत नाहीये. राजकीय पक्ष असतील, राजकीय नेते असतील, हे खरं तर या सगळ्या संदर्भात अभ्यास करत असतात मात्र आता आपण पाहतो आहोत की या संदर्भातला कोणताही तपशील खरं तर या नेत्यांना मिळत नाहीये आणि त्याच्यामुळे तो तपशील उपलब्ध करून द्यावा अशा पद्धतीचा एक महत्त्वाचा मुद्दा खरं तर त्यांनी आपल्या या निवेदनामध्ये मांडलेला आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आपण पाहतो आहोत की निवडणूक आयोगाने आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची तारीख जी आहे ती जाहीर केलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक जुलै दोन हजार पंचवीस या दरम्यान आपण बघतो की ही जी यादी आहे ती खरं तर असणार आहे. मात्र जुलै दोन हजार पंचवीस नंतर आपण पाहतो की या काळामध्ये ज्यांचं जे मतदार आहे त्यांचं वय अठरा वर्ष पूर्ण होणार आहे, त्यांना निवडणुकीचा अधिकार मिळणार की नाही मिळणार याच्याबद्दल खरं तर शंका लोकांच्या मनामध्ये आहे आणि ते मतदान मतदानापासून वंचित राहतील आणि त्याच्यामुळे अशा लोकांचा विचार केला जावा असा एक प्रमुख मुद्दा जो आहे तो खरं तर याच्यामध्ये मांडण्यात आलेला आहे. आणि आपण पाहतो आहोत की या मागच्या या दोन निवडणुकीमध्ये आणि येणारी आगामी पंचायत किंवा महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत या सगळ्याच्या अनुषंगाने एक महत्त्वाचा मुद्दा असा मांडलेला आहे की महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, कल्याण, डोंबिवली या भागामध्ये परराज्यातून म्हणजे उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, पश्चिम बंगाल असेल किंवा इतर आणखी राज्य असतील, या विविध राज्यांमधून मोठ्या प्रमाणामध्ये कामगार जे ते येत असतात. मुंबईच्या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी ते लोक आपल्या मतदान यादीमध्ये आपलं नाव नोंदवतात. ही जी सगळी कामगार मंडळी आहे जी परप्रांतातून आपल्याकडे कामासाठी येत असतात त्यांचं तिकडे सुद्धा मतदान यादीमध्ये नाव असतं. आणि असं असताना खरं तर हा हा गुन्हा आहे की भारतामध्ये तुम्ही एकाच ठिकाणी मतदान यादीमध्ये आपलं नाव नोंदवलं गेलं पाहिजे. मात्र असं असताना सुद्धा दोन दोन राज्यामध्ये या सगळ्या कामगारांची नावं नोंदवली गेलेली आहेत आणि या अनुषंगाने निवडणूक आयोग काही महत्त्वाचं पाऊल उचलणार आहेत का, ज्यांची डबल नावं आहे त्याच्यावरती काही कारवाई होणार आहे का, हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि हाच मुद्दा खरं तर मांडला गेला आहे. पाचवा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे कारण की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीबद्दल मोठी चर्चा होत आहे आणि याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर निवडणूक आयोगामध्ये आपण पाहत आहोत की यावेळी त्यांनी असं म्हटलेलं आहे की व्ही व्ही पॅट जे आहे ते वापरलं जाणार नाहीये मुंबईच्या निवडणुकीमध्ये. तर व्ही व्ही पॅट का वापरलं जाणार याच्यावरती आता विरोधक जे आहेत ते आक्षेप नोंदवत आहेत. जशा पद्धतीने निवडणूक आयोगाने संपूर्ण यंत्रणा राबवलेली आहे आणि ईव्हीएम जे आहे ते ईव्हीएमला जोडून खरं तर व्ही व्ही पॅट असलं पाहिजे असा एक महत्त्वाचा मुद्दा मांडला जात आहे. कारण की ईव्हीएम वरती ईव्ही व्ही व्ही पॅडवरती कोट्यावधी रुपयांचा खर्च केलेला आहे आणि नागरिकांना जर आपण बघतो पारदर्शक अशी ही संपूर्ण निवडणूक व्हावी असं वाटत असेल तर निवडणूक आयोगाने याच्यामध्ये हस्तक्षेप करणं गरजेचं आहे आणि व्ही व्ही पॅड सोबत ईव्हीएम देखील असणं तेवढंच महत्त्वाचं आहे आणि हाच मुद्दा त्यांनी आपल्या निवेदनामध्ये मांडलेला आहे. आपण पाहतो आहोत की सहावा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे प्रभाग पद्धतीने निवडणुका होणार आहेत आणि याच प्रभाग पद्धतीने निवडणुका होत असतील तर त्या त्याचा नेमका नागरिकांना काय फायदा होणार आहे, त्या नेमके कुणाच्या फायद्यासाठी हे प्रभाग केलेले आहेत आणि जर असं होत नसेल तर मात्र आपण बघतो की प्रभाग पद्धत जी आहे ती काढून टाका अशा पद्धतीनं एक सूचना खरं तर खरं तर या पत्रामध्ये केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. हे जे पत्र आहे ते आज सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांनी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी दिलेला आहे. जो एकूणच निवडणूक आयोगाचा कारभार आहे त्याच्याबद्दल कुठेतरी शंका उपस्थित केली जात आहे. वारंवार अशी शंका उपस्थित केली जात आहे. जर निवडणूक आयोग स्वायत्त संस्था असेल तर त्यांनी तशा पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. त्यांच्यावर कुणाचा दबाव आहे का, ते माहिती लपवत आहेत का, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न खरं तर या निमित्ताने उपस्थित केले जात आहेत. आणि ह्याच म्हणूनच आपण बघतो आजची जी बैठक आहे ती उद्या पुन्हा होणार आहे. या सगळ्या विषयांवरती सविस्तर उत्तर जे ते निवडणूक आयोगाकडून या सर्व नेत्या मंडळींना आणि राजकीय पक्षांना दिलं जाणार आहे. आणि त्याच्यानंतर महाविकास आघाडीचे नेते म्हणजे म्हणजे इतर जे सहयोगी पक्ष आहेत त्यांची संयुक्त अशी पत्रकार परिषद होईल. आणि आपण बघतो ही जी हे जे निवेदन जे आहे, हा जो प्रस्ताव आहे तो आज जो निवडणूक आयोगाला दिलेला आहे त्याच्यावरती प्रमुख नेत्यांच्या सह्या सुद्धा आहेत. त्याच्यामध्ये sharad pawar असतील, राज ठाकरे, जयंत पाटील, अजित नवले, उद्धव ठाकरे, बाळासाहेब थोरात आणि सुभाष लांडे, रईस शेख अशी महत्वाची काही नेत्या मंडळांची याच्यावरती सही आहे. आपण बघतो की आज झालेली ही संपूर्ण चर्चा, याच्यामधून उपस्थित झालेले अनेक प्रश्न, लोकांच्या मनामध्ये असलेली शंका, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या उद्याच्या चर्चेअंती, उद्याच्या बैठकीमध्ये या सगळ्याचं निरसन होईल का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि उद्या निवडणूक आयोगाबरोबर झालेल्या चर्चेनंतर महाविकास आघाडीचे नेते, सहयोगी पक्षातील नेते नेमकी आपली काय भूमिका मांडतात, त्यांचं त्यांच्या समस्यांचं निराकरण झालंय, त्यांची शंका दूर झाली आहे का, हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.